सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत येथील कन्या शाळासमोर कॉर्नर गार्डनच्या वॉलवर ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले व फातिमा शेख यांच्या चित्रांकनाची मागणी. सतीश देशपांडे. कर्जत शहरातील राहुल युवक मंडळ, यशोधरा महिला मंडळ आणि समस्त बहुजन समाजाच्या वतीने आज कर्जत नगर परिषद मुख्याधिकारी यांच्याकडे एक महत्त्वाचे निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाद्वारे कन्या शाळा व तहसील कार्याजवळील कॉर्नर गार्डन वॉलवर राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि देशातील पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख यांच्या प्रतिमांचे चित्रीकरण करण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी राहुल युवक मंडळाचे सतीश देशपांडे म्हणाले, महिला शिक्षणाचा पाया रचणारे राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख या महान विभूतींच्या कार्यांचे दर्शन पुढील पिढीला व्हावे हा आमचा उद्देश आहे. कन्याशाळा परिसरात या तीन समाज प्रबोधकांचे चित्रांकन झाले तर मुलींना शिक्षणाचे आणि संघर्षाचे प्रेरणास्थान मिळेल. देशपांडे यांनी पुढे सांगितले, सदर ठिकाण असलेला कॉर्नर हॉल हा शिक्षण आणि प्रबोधनाचे प्रतीक बनवावा अशी आमची अपेक्षा आहे. तसेच आमराई पूल येथील ज्योतिराव फुले चौकातील फलक काही राजकीय मंडळींनी झाकून त्यांची विटंबना केली आहे. नगर परिषद प्रशासनाने तातडीने दखल घेऊन योग्य कारवाई करावी. सतीश देशपांडे यांनी पुढे इशारा दिला की अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी आहे. त्याआधीच नगर परिषद प्रशासनाने या मागणीस मान्यता देऊन चित्रांकनाची प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा आम्हाला टोकाचे पाऊल उचलावे लागेल. शेवटी त्यांनी भावनिक शब्दांत म्हणले, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गतीविना शूद्र खचले, एवढे अनर्थ अविद्येमुळे झाले आहेत. म्हणूनच ही चळवळ आमच्या महिला आणि विद्यार्थ्यांमध्ये जागृती निर्माण करेल. आमचा हा उपक्रम हा समाजजागृतीचा आणि शिक्षण प्रेरणेचा प्रतीक ठरेल. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. सदर निवेदन कर्जत नगर परिषदेत देताना राहुल युवक मंडळाचे अध्यक्ष सिद्धांत राहुल डाळिंबकर, दीपक भालेराव, मनोज निकम, विजय रोकडे, धर्मेंद्र रणदिवे, सुरेश जाधव, दिनेश काकडे, विजय ठाकूर, संतोष गोतारणे, रोहित निलेश डोळस, अनिकेत धर्मेंद्र रणदिवे, वैभव कांबळे, आदित्य वाघमारे, आर्यन मोरे, सतीश देशपांडे, अलोक डाळिंबकर, प्रवीण पाटेकर, मयूर रणदिवे, गौतम जाधव, सचिन रोकडे, सुशील कांबळे, इरफान शेख, दिनेश पवार, महेश गवळे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव सतीश देशपांडे. मी कर्जत बुद्धनगर राहुल युवक मंडळ, यशोधारा महिला मंडळ आणि समस्त बहुजनांच्या वतीने मी कर्जत नगर परिषद मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे आज आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. सदर निवेदन कन्याशाळा तहसील कार्यालय या ठिकाणी जे जो कॉर्नर वॉल आहे, या वॉलवर राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले आणि पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख यांचं चित्रीकरण करण्यात यावं. त्याचबरोबर कर्जत अमराई पूल येथील र राष्ट्रपिता ज्योतिराव फुले चौक हे फलक हा पूर्णपणे राजकारणी आणि शुभेच्छा वाढदिवसाच्या शुभेच्छा देणाऱ्या काही मंडळींनी तो फलक झाकून त्याची विटंबना केलेली आहे. मुख्याधिकारी साहेबांकडे आमची नम्रपणे विनंती आहे की सदर कन्याशाळा तहसील कार्यालय या ठिकाणी जो वॉल आपण तयार करण्यात आलेली आहे त्या वॉलवर या देशातील पहिली महिलांची शाळा, पहिलं मल महिलांना शिक्षण एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यामध्ये बुधवारपेठ भिडेवाड्यामध्ये जी मुलींची पहिली शाळा काढून त्या ठिकाणी सर्व महिलांना शिक्षण देण्यात आलं. त्या ठिकाणी स्वतःची पत्नी सावित्रीबाई फुले यांना त्यांनी शिक्षण देऊन महिलांना खऱ्या अर्थाने शिक्षणाचा अधिकार मिळवून राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी दिलेला आहे. तेव्हाच आपल्या राष्ट्रपती असतील, आपल्या पंतप्रधान असतील, ह्या महिला हे पद उपभोगू शकल्या. म्हणून मी कर्जत नगर परिषद यांच्याकडे आमचं राहुल युवक मंडळ, यशोधरा महिला मंडळ आणि आणि समस्त बहुजन वर्गाकडून एक मागणी केलेली आहे की जे कॉर्नर वॉल आहेत या कॉर्नर वॉलवर राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख मुस्लिम महिला शिक्षिका यांचंच चित्रीकरण आपण करावं अशी आम्ही विनंती केलेली आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेले आणि गतीविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केलेला आहे. ही जाणीव आमच्या सर्व महिला आणि विद्यार्थ्यांमध्ये व्हावी म्हणून कन्याशाळा कर्जत येथे हे चित्रीकरण करून आम्हाला बहुजन वर्गाला आणि आपल्या राष्ट्रपुरुषांना आपण न्याय द्याल अशी मी विनंती करतो. अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीच्या आतच नगरपालिकेने आम्हाला सहकार्य करून न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला पुढे टोकाचं पाऊल उचलावं लागेल, ही नम्र विनंती. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four.
nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.